नमस्कार. भगवंताच्या आणि अर्जुनाच्या मधला संवाद कुरुक्षेत्रावरती सुरूच आहे आणि या संवादामधून आपल्याला ज्ञान मिळणं असं चालूच राहणार आहे. अखंड धबधबा वाहतोय आणि त्या धबधब्याखाली आपण चिंब होऊन जावं असंच काहीसं गीता वाचताना होऊ लागतं. खरं तर गीता वाचायची नसतेच, गीता अनुभवायची असते. ज्ञानेश्वरांनी लिहून ठेवलं ना ज्ञानेश्वरीमध्ये, एक तरी ओवी अनुभवावी. एक ओवी अनुभवली की आपल्या आयुष्याचं कल्याण होऊन जातं. तसा गीतेतला एक श्लोक जरी आपल्याला समजला आणि तो अनुभवू लागलो तर सगळ्या गोष्टी कळाल्या असंच होईल. पण आपण करतो काय? आपण पाठ करतो आणि पाठ केलेली गीता मी किती ज्ञानी आहे हे सांगण्यासाठी पुन्हा पुन्हा वाचू लागतो, म्हणू लागतो. मग होऊन जातं, करतात पाठ गीता व्हाया मजेत धंदे, जो तो जणू प्रभूचा बाका दलाल झाला, अशी अवस्था येऊन जाते. एकूण काय तर माझ्या मनातल्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी मी माझ्या गीतेचं पाठांतर वापरणार आहे असं जेव्हा होऊ लागतं, म्हणजे मी गीतेचे क्लास घेऊ लागतो, त्या गीता पाठांतराच्या क्लासमधून अर्थार्जन करू लागतो, लोकांना ती उच्चारायला शिकवतो, मी उच्चारायचं शिकतो, पण गीता मी आचरणात आणतो का? नाही. त्यातून अर्थार्जन करण्याची इच्छा व्यक्त करू लागतो आणि असं म्हणतो की मी फार संस्कारी आहे, रामरक्षा म्हटली पाहिजे, ती पाठ केली पाहिजे, आम्ही पाठ करतो. मग आता ध्यानम ध्यायेदा जानुबाहू सुरू झालं, गीता सुरू, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामकां पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. पाठ आहे, सगळं पाठ आहे, पण आलं काय आमच्या आचरणामध्ये? शून्य. आणि जेव्हा हा शून्य येतो तेव्हा आपला चांगला होण्याकडचा प्रवास थांबलेला असतो. नेमकं भगवंताला अर्जुन हाच प्रश्न विचारतोय, देवा चांगला माणूस बनणं म्हणजे काय रे? साधू होणं म्हणजे काय? कशाला म्हणायचं साधू होणं? तेव्हा भगवंतानी 6व्या अध्यायात जे अर्जुनाला चांगला माणूस होण्यासाठीच सांगितलं ना, ते खूप सुरेख आहे. ते म्हणतात, आपल्या आजच्या स्थितीसाठी आपणच जबाबदार असतो, आपण आपली प्रगती करावी, अवनती करू नये. किती साधं वाक्य बघा, आजच्या परिस्थितीसाठी आपणच जबाबदार आहोत, आपल्याच हातामध्ये प्रगती करायची की अवनती करायची हे आहे. आपण प्रगती करावी, अवनती करू नये.
पण लक्षात कोण घेतो हा खरा प्रश्न आहे. एक संस्कृत सुभाषित आहे, तुम्हाला ते चांगलं माहित आहे. आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम. खायला माणसांना लागतं, जनावरांना लागतं, झालं आहार. झोप माणसांना लागते, जनावरांनाही आवश्यक असते. आहार, निद्रा. भय माणसांनाही आहे, पशूंनाही आहे. आता कुणाला कोणाचं, कुणाला कोणाचं, सगळ्यांना माणसाचं भय आहे बरं का, लक्षात ठेवा. सगळे माणसाला घाबरतात, काय खतरनाक प्राणी आहे माणूस मला माहित नाही. पण आहार, निद्रा, भय हे तीन गुण माणसांमध्येही आहेत, पशुमध्येही आहेत. मैथून हा सुद्धा माणसांचाही आवडता आहे, पुरुषांचाही आवडता आहे. म्हणजे जवळपास पशु आणि नरांच्या मधले सगळे गुण सारखे आहेत, पण एक गुण मात्र असा वेगळा आहे की जो माणसाला माणूस करतो आणि पशुला पशु ठरवतो, आणि तो गुण म्हणजे धर्म. धर्म म्हणजे काय? धारयती इति धर्माहा. जो मी धारण करतो, जी माझी जीवन पद्धती आहे तो धर्म. योग्य अयोग्य, मंगल अमंगल, चांगलं वाईट, हे ज्याला कळतं आणि जसं कळतं, ज्याच्यामुळं कळतं तो धर्म, त्याला म्हणायचं धर्म. आणि या धर्माची जाणीव आपल्याला असली पाहिजे. ज्याला धर्माची जाणीव आहे तो प्रगती करतो, ज्याला धर्माची जाणीव नाही तो अधोगतीकडे जातो, अवनतीकडे जातो. सोपं आहे ना? म्हणजे समजून घेण्यासाठी खूप सोपं आहे. आता बघा, धर्म नसल्याचा परिणाम काय होत असतो. धर्म असणं आणि नसणं म्हणजे काय? वाघ, सिंह, कुत्रा, लांडगा, कोल्हा, कोणताही प्राणी काढा ज्याला चावायची, आक्रमण करायची सवय, असा कोणताही प्राणी घ्या. या प्राण्यांच्या मध्ये सज्जन सिंह, दुर्जन सिंह, म्हणजे ही नावं सज्जन सिंग दुर्जन सिंग नाही सांगत मी, सज्जन असलेला वाघ आणि दुर्जन असलेला वाघ असं काही असतं का? अशी वर्गवारी असते का प्राण्यांच्या मध्ये? वाघ वाघ आहे, सिंह सिंह आहे, भक्ष्य समोर गेलं की डाव टाकणार आहे आणि संपवणार आहे. क्लिअर आहे? पण अशी वर्गवारी माणसांच्या मध्ये असते ना, चांगला माणूस, वाईट माणूस, सत्शील माणूस, कुप्रवृत्तीचा माणूस असते की नाही? त्याला धर्म कळालेला असतो. म्हणजे बदलापूरच्या शाळेत लहानग्या मुलींवर अत्याचार करणारा तो कोण शिंदे, तो वाईट माणूस आहे, कारण त्याला वयाच्या अंतरानंतरचा धर्म कळला नाही. आहार निद्रा भयमैथुनंच समान भेदत पशुभिद नराभ्याम.
या नरामधला पशु कायम राहिला कारण त्याला धर्म कळला नाही, म्हणून ते तसं झालं. आलं लक्षात? त्यामुळे चांगला माणूस वाईट माणूस हे आपल्या लक्षात येऊन जातच. आणि दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आजारी माणसाच्या जवळ बसलात, समजा एखाद्याला संसर्गजन्य आजार झालाय, एखाद्याला त्रास झालाय मोठा, आणि त्या आजारी माणसाच्या समोर जाऊन तुम्ही बसलात तर काय होईल? आजारी माणसाचा आजार तुम्हाला येईल. येईल ना? सोपं आहे ना काम खूप, कारण संसर्गजन्य आजार आहे, आजार येऊन जाईल. वाईट गोष्टी आपसूक येऊन जातात, त्याला काही म्हणावं लागत नाही. ये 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 कोरोना झालेल्या माणसाचा स्पर्श झाला की आपल्याला कोरोना होतो. टीबी झालेल्या माणसाच्या खोकल्याजवळ जाऊन बसलात की तुम्हाला टीबी होतो. गजकर्ण झालेल्या, खजूर झालेल्या माणसाच्या हातात हात मिसळला की तो आजार आपल्याला होतो. सोपा आहे. म्हणून पैलवानाच्या जवळ जाऊन बसलात तर शक्ती येते का? नाही येत. म्हणजे मी का आता शक्तिशाली व्हायचं ठरवलंय आणि मी रोज पैलवानाजवळ जाऊन बसणार आहे, चिटकून जरी बसलं पैलवानाला तरी शक्ती येणार नाही, अजिबात येणार नाही. कारण चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतात, त्यासाठी मेहनत करायची असते, त्यासाठी स्वतःला बदलायचं असतं. आपण ते बदलायला तयार नसतो, ही आपली अडचण आहे. आपण या धर्म नावाचा जो काही प्रकार आहे ना तो लक्षात घेत नाही. साधू बनण्याची प्रक्रिया काय लक्षात घ्या. साधू बनणं कशाला म्हणतात मग लक्षात येऊन जाईल. साधू बनणं काय असतं? इंद्रिय आणि विषयोपभोगामध्ये आसक्ती असता कामा नये. इंद्रियाच्या भोगामध्ये आणि विषयाच्या उपभोगामध्ये आसक्ती आली की साधू होता येत नाही. आपल्या कर्मामध्ये आसक्ती असता कामा नये. मी जे काम करतोय त्याच्या प्रती आसक्ती असता कामा नये. निर्मोही निर्लेप उगाच म्हणत नाहीत, त्यामध्ये आसक्ती असता कामा नये. आणि आपला स्वतःचा असा कुठला संकल्प असता कामा नये. त्यामुळं कितीही पूजा करणाऱ्या माणसांनी संकल्प करून पूजा केल्या, अस्माकम सकुटुंबानाम सपरिवारानाम क्षेम आयु आरोग्य, 5-10 रुपया सगळंच मागायचं ठरलं की मग साधू होता येत नसतं. विषयोपभोगाच्या मध्ये आसक्ती असू नये, कर्माच्या मध्ये आसक्ती असू नये, आणि प्रारब्धवश अनुकूलता प्रतिकूलता आली आपल्या आयुष्यामध्ये, चाललोय रस्त्याने, काय अनुकूल प्रतिकूल परिस्थिती येत असते, त्याचा परिणाम ज्याच्यावर होत नाही, जो आपलं काम करत राहतो तो साधू असतो, तो योगी होतो, तो ज्ञानी असतो. असं ज्ञानी होणं आपल्याला जमलं पाहिजे. अर्जुना, तुझ्या समोर आलेली परिस्थिती प्रतिकूल आहे असं तुला वाटतंय, पण ती प्रारब्धवश आलेली आहे. तुला आसक्ती न ठेवता कर्म करावं लागणार आहे. आणि ते कर्म काय आहे? ते कर्म युद्ध करणे. त्यामुळे उठ, या सगळ्या आसक्ती सोड आणि युद्धाला लाग, एवढंच त्याला भगवंत सांगतात. नमस्कार.